नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 जुलै 2025, वार रविवार. मित्रांनो, आजपासून राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यात मोठा पाऊस तर काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण असणार आहे. तर काही भाग असे असतील त्या भागात दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ असणार आहे. मात्र राज्यातील बहुतांश भागात आज मोठ्या स्वरूपाचा पाऊस देखील झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया मित्रांनो, आज नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्रकृषीअपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण कोकणात आज मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच इतरही आसपासच्या परिसरात देखील आज ढगाळ वातावरणासह जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, जत, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण मध्य महाराष्ट्रात आज आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, सिल्लोड, वैजापूर, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव व इतरही आसपासच्या परिसरात आज दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, भुसावळ, मनमाड, सिन्नर व इतर आसपासच्या परिसरात आज दुपारपर्यंत आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिक, इगतपुरी या भागात पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्वाचे आहे. पुढे विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या आसपासच्या परिसरात आज दुपारनंतर मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, बुलढाणा, खामगाव, वाशिम या आसपासच्या परिसरात आपल्याला आज दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र रात्रीपासून वातावरणात मोठा बदल व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर उद्या आहे 21 तारीख. उद्यापासून आपल्याला संपूर्ण राज्यात मोठा बदल होऊन मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. हा पाऊस 22 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. पुढे 23 तारीख, 24 तारीख, 25 तारीख पर्यंत मोठा पाऊस राज्यात असणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या गावाचा, तालुक्याचा अंदाज जाणून घ्यायचा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करा. धन्यवाद.